In Jammu and Kashmir to assess damage caused by heavy rains and landslides. US President Donald Trump says India and the United States have a special relationship and there is nothing to worry about ties between the two countries. 10-day long Ganesh Chaturthi festival to culminate today with immersion of Lord Ganesh's idols. India to take on China in Super 4 stage match of Men's Asia Cup hockey tournament at Rajgir in Bihar. And in US Open tennis, defending champion Aryna Sabalenka to take on Amanda Anisimova in women's singles final in New York tonight. And with that, we end the morning news. Have a nice day.
आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आम्ही बोलत आहोत आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून. सकाळचे 8:30 वाजलेत. प्रसारित करत आहोत मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी, पराग चिंचोळकर आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शिक्षक दिनी महाराष्ट्रातील सहा शिक्षक राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित. इराणचे परराष्ट्र मंत्री सय्यद अब्बास अराघची आणि युरोपिय महासंघाच्या परराष्ट्र धोरण प्रमुख काया काहलस यांच्यात तेहरानच्या आण्विक प्रश्नासंदर्भात चर्चा. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं केलेल्या दर सुसूत्रीकरणामुळं वाहन उद्योग क्षेत्राला मोठा फायदा होणार असल्याचा अंदाज. आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेच्या उपांत्य फेरीत सर्बियाच्या नोवाक जोकोविचवर विजय मिळवत स्पेनच्या कार्लोस अल्काराझचा अंतिम फेरीत प्रवेश. आता सविस्तर बातम्या. ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ आणि माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती काल देशभरात शिक्षक दिन म्हणून साजरी करण्यात आली. नवी दिल्लीतल्या विज्ञान भवन इथं आयोजित समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 45 शालेय शिक्षक, 21 उच्च शिक्षण आणि 16 कौशल्य विकास क्षेत्रातील शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. यात महाराष्ट्रातल्या सहा शिक्षकांचा समावेश होता. मुंबईच्या सोनिया कपूर, निलाक्षी जैन, लातूरचे डॉक्टर संदीपन जगदाळे, बारामतीचे डॉक्टर पुरुषोत्तम पवार, नागपूरचे अनिल जीपकाटे आणि नांदेडचे डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन शेख हमीदुद्दीन यांना काल सन्मानित करण्यात आलं. सर्व पुरस्कार प्राप्त शिक्षकांना प्रमाणपत्र, रौप्य पदक आणि 50,000 रुपयांचं रोख बक्षीस प्रदान करण्यात आलं. यावेळी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान उपस्थित होते. या समारंभात मार्गदर्शन करताना राष्ट्रपतींनी सावित्रीबाई फुले यांच्या योगदानाचा उल्लेख करत भारताला कौशल्याची राजधानी आणि जागतिक महासत्ता बनवण्यात शिक्षकांची भूमिका निर्णायक असल्याचं सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल शिक्षक दिनानिमित्त केंद्रीय मंत्री सावित्री ठाकूर यांनी लिहिलेला एक लेख सामायिक केला आहे. सावित्रीबाई फुले यांच्या उल्लेखनीय योगदानावर या लेखात प्रकाश टाकण्यात आला आहे. देशाच्या आकांक्षांना सावित्रीबाई फुले यांचा वारसा प्रेरणा देत आहे, असं पंतप्रधानांनी एक्स या समाज माध्यमावरील संदेशामध्ये म्हटलं आहे. विकसित भारत 2047चं स्वप्न शिक्षणाद्वारे महिलांना राष्ट्र उभारणीमध्ये समान भागीदार म्हणून सक्षमीकरणावर आधारित असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. पंजाब आणि हिमाचल प्रदेशातील पूरग्रस्त भागात बचाव कार्य करण्यासाठी हजारोहून अधिक प्रशिक्षित माय भारत आपदा मित्रांना तैनात केलं जाईल, असं केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी काल सांगितलं. नवी दिल्लीतील माय भारत मुख्यालयात उच्चस्तरीय बैठकीला संबोधित करताना मांडविया यांनी माय भारत स्वयंसेवक आणि जिल्हा युवा अधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांशी समन्वय साधून बाधितांना वेळेवर मदत पोहोचवण्याची विनंती केली. स्वयंसेवा आणि अनुभवात्मक शिक्षणाद्वारे तरुणांना जोडण्यासाठी आणि सक्षम करण्यासाठी तयार करण्यात आलेलं माय भारत हे एक देशव्यापी व्यासपीठ आहे. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी काल नवी दिल्ली इथं निवृत्त लेफ्टनंट जनरल KJS Dhillon यांनी लिहिलेल्या Operation Sindoor: The Untold Story of India's Deep Strikes Inside Pakistan या पुस्तकाचं प्रकाशन केलं. याप्रसंगी बोलताना लष्कर प्रमुख म्हणाले की हे पुस्तक केवळ लष्करी कारवाईचं वर्णन नसून भारतीय सैन्य आणि राष्ट्राच्या धैर्य, व्यावसायिकता आणि साहसाची कहाणी आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय सैन्य एका लयबद्ध लाटेसारखं काम करत होतं, असं सांगून जनरल द्विवेदी पुढे म्हणाले की हे पुस्तक शैक्षणिक अभ्यासक आणि संशोधकांसाठी एक संदर्भ साहित्य ठरू शकतं. महाराष्ट्रात गेले 10 दिवस सुरू असलेल्या गणेशोत्सवाच्या मंगलपर्वाची सांगता आज गणेश विसर्जनानं होणार आहे. सार्वजनिक गणेश मंडळं तसंच घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन आज होणार आहे. यासाठी विविध शहरात स्थानिक प्रशासनानं सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. हा उत्सव पर्यावरणपूरक पद्धतीनं राबवण्यासाठी कृत्रिम विसर्जन कुंड, निर्माल्य कुंडांचीही व्यवस्था करण्यात आली आहे. विसर्जन मिरवणूक सुरळीतपणे पार पाडण्यासाठी मुंबई, पुण्यासह सर्वच शहरांमध्ये पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून देण्यात येत आहे. इराणचे परराष्ट्रमंत्री सय्यद अब्बास अराघची आणि युरोपीय महासंघाच्या परराष्ट्र धोरण प्रमुख काया काहलस यांनी तेहरानच्या आण्विक प्रश्नासंदर्भातील चालू घडामोडींवर चर्चा केली. फ्रान्स, ब्रिटन आणि जर्मनी यांनी इराणवरील आंतरराष्ट्रीय निर्बंध पुन्हा सुरू करण्यासाठी एक यंत्रणा सुरू करण्यात पुढाकार घेतल्यानंतर गुरुवारी संध्याकाळी कतारची राजधानी दोहा इथं ही चर्चा झाल्याचं इराणच्या परराष्ट्र मंत्रालयानं काल म्हटलं आहे.
अराघची आणि काहलस यांनी आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेशी इराणच्या सहकार्यावरही विचारविनिमय केला. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे इराणवरील उठवलेले निर्बंध पुन्हा लागू करण्यासाठी ब्रिटन, फ्रान्स आणि जर्मनीनं यंत्रणा सुरू करण्याच्या हालचाली बेकायदेशीर आणि अन्याय असल्याचं अराघची यांनी म्हटलं आहे. तर कालस यांनी सर्व पक्षांच्या चिंता दूर करण्यासाठी संवाद आणि वाटाघाटी हाच एकमेव मार्ग असल्याचं म्हटलं आहे. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं केलेल्या दर सुसूत्रीकरणामुळे वाहन उद्योग क्षेत्राला मोठा फायदा होणार असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. 4 स्तरीय कररचना आता 2 स्तरीय करण्यात आली आहे. त्यामुळं लहान कार आणि 350 सीसीपेक्षा कमी क्षमतेच्या मोटरसायकलींवरील करात 10% कपात झाल्यानं त्यांच्या किमती कमी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळं गरीब आणि मध्यमवर्गीयांवरील आर्थिक भार कमी होण्याचा अंदाज आहे. तसंच सुट्या भागांवरील GST कमी होणार आहे. विद्युत वाहनांवर 5% इतका कमी तर आरामदायी श्रेणीतल्या वाहनांवर 40% GST आकारण्यात येणार आहे. एकंदरीत या करकपातीमुळे दळणवळणावर मोठा परिणाम होणार असल्यानं कृषी, सिमेंट, स्टील आणि ई कॉमर्सशी निगडीत वस्तुपुरवठा स्वस्त होऊ शकेल. सोसायटी ऑफ इंडियन ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरर्सचे महासंचालक राजेश मेनन यांनी या सुधारणांचं स्वागत करून देशांतर्गत आणि निर्यात दोन्ही क्षेत्रातील मागणीत वाढ होण्याची आशा व्यक्त केली आहे. यामुळे जागतिक स्तरावरील वाहन उद्योगातील उत्पादन केंद्र म्हणून भारताचं स्थान भक्कम होण्यास हातभार लागणार आहे. भारत रशियाकडून तेल खरेदी सुरूच ठेवेल असं सांगून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी असे निर्णय केवळ राष्ट्रीय हिताच्या आधारावर घेतले जाणार असल्याचं अधोरेखित केलं. एका दूरचित्रवाणी वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्या म्हणाल्या की रशियन तेल अथवा इतर कोणत्याही बाबतीत दर आणि सुलभतेसंदर्भात देशाच्या गरजांवर आधारित निर्णय घेतला जाईल. देशाच्या आयात खर्चात कच्च्या तेलाचा वाटा सर्वाधिक असल्याचा त्यांनी पुनरुच्चार केला. 50% अमेरिकन शुल्कामुळे प्रभावित झालेल्या निर्यातदारांना मदत करण्यासाठी सरकार उपाययोजनांवर काम करत असल्याचं सांगून निर्यातदारांसाठी एक एक पॅकेज तयार केलं जात आहे असं त्या म्हणाल्या. आत्मनिर्भर भारताचं उद्दिष्ट केवळ देशात सर्व काही उत्पादन करणे नाही, तर अनिश्चित जागतिक व्यापार धोरणांच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमान राखणे देखील आहे असंही त्यांनी सांगितलं. भारताच्या परकीय चलन साठ्यात अंदाजे 3.5 अब्ज डॉलर्सची वाढ नोंदवण्यात आली आहे. 29 ऑगस्टला संपलेल्या सप्ताहातली ही वाढ असून हा साठा एकंदर 694 अब्ज डॉलरपेक्षा थोडा अधिक आहे. रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या आकडेवारीनुसार या साठ्याचा प्रमुख घटक असलेली परकीय चलन मालमत्ता देखील जवळपास 584 अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक असून त्यात साधारण 1.5 अब्ज डॉलर्सपेक्षा थोडी जास्त वाढ नोंदवण्यात आली आहे. सोन्याच्या साठ्यातही वाढ नोंदवण्यात आली असून ती 86.5 अब्ज डॉलर्सपेक्षा अधिक आहे.
अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये स्पेनच्या कार्लोस अल्काराझनं 24 ग्रँडस्लॅम विजेत्या सर्बियाच्या नोवाक जोकोविचवर विजय मिळवत पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. त्यानं उपांत्य फेरीचा सामना 6-4, 7-6, 6-2 असा सरळ सेटमध्ये जिंकला. अंतिम फेरीत अल्काराजची लढत इटलीचा जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर असलेला आणि गतविजेता यानिक सिन्नर आणि कॅनडाचा फेलिक्स ओजे अलियासिम यांच्यातील दुसऱ्या उपांत्य फेरीच्या विजेत्याशी होईल. हवामान. भारतीय हवामान विभागानं आज पूर्व राजस्थान, गुजरात, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम मध्य भारतात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. ईशान्य भारत, ओडिशा, तमिळनाडू, बंगाल, सिक्कीम आणि राजस्थानमधील काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. जम्मू काश्मीर, लडाख, मुझफ्फराबाद, बिहार, हिमाचल प्रदेश आणि तेलंगणमध्येही विजांसह वादळी वाऱ्यांचा अंदाज वर्तवला आहे. अंदमान आणि निकोबार बेटं, झारखंड, मराठवाडा, तमिळनाडू, पुदुच्चेरी आणि कराईकल इथंही अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये दिवसभर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. शिक्षक दिनी महाराष्ट्रातील 6 शिक्षक राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित. इराणचे परराष्ट्र मंत्री सय्यद अब्बास अराघची आणि युरोपीय महासंघाच्या परराष्ट्र धोरण प्रमुख काया काहलस यांच्यात तेहरानच्या आण्विक प्रश्नासंदर्भात चर्चा. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं केलेल्या दर सुसूत्रीकरणामुळं वाहन उद्योग क्षेत्राला मोठा फायदा होणार असल्याचा अंदाज. आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेच्या उपांत्य फेरीत सर्बियाच्या नोवाक जोकोविचवर विजय मिळवत स्पेनच्या कार्लोस अल्काराजचा अंतिम फेरीत प्रवेश. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आपण ऐकत आहात.